घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी सारंगला समजवतात की तू आजपासून ऑफिसला यायचं, त्यावर तो नकार देतो. तर मात्र तिथं ऐश्वर्या येते आणि ती म्हणते, नाही, तुम्ही आता ऑफिसला गेलं पाहिजे, दादा म्हणताय तर ऐकलं पाहिजे. इकडे मात्र ती सुमित्राचे कान भरत असते की कसं सावत्रपणाची वागणूक मात्र तिथं त्याला देणार आहे आणि इकडे मात्र त्याला व्हिडिओसुद्धा दाखवते. दुसरीकडे मात्र हा सगळा प्रकार ती नानांना जाऊन सांगते, तर नाना म्हणताय की मध्येच कसं काय हे सगळं असं झालं. तर इकडे आता सारंग तयार होतो आणि त्यानंतर आता शेतीचे कामं कोण बघणार, तर त्यावर ऋषिकेश म्हणतो मी बघणार आहे नाना आता शेतींचे कामं. आणि त्यावर आता मी बघणार म्हटल्यावर नानांना आणि सुमित्राला खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र सारंगला ऑफिसला जायचं असतं म्हणून सारंग मस्त सूट बूट घालून तयार होत असतो आणि छान एकदम तयार होतो आणि त्याला मात्र मदत करते ऐश्वर्या. इकडे ऐश्वर्या त्याला तयार होऊन म्हणते आता एक गोष्ट राहिली आणि त्यानंतर मात्र ती स्वतःच्या हाताने त्याला टाय बांधते. टाय बांधताना मात्र ती म्हणते, अहो कशाला एवढे कपडे घातल्यावर तर मला इतकं गरम होतंय, अजून हा टाय घातला म्हणजे तर अजूनच नको. तर त्यावर ती म्हणते नाही, हा घालायलाच हवा आणि असं म्हणून ती त्याला टाय घालते. पण आता तिच्या आनंदासाठी तोही तयार होतो. इकडे मात्र आता त्याचा पहिल्यांदा हात धरून ऐश्वर्या सगळ्यांसमोर जिना उतरत असते आणि त्याला बघताच मात्र घरातल्यांना खूप आनंद होतो आणि त्याचबरोबर सारंगसुद्धा ऐश्वर्यासोबत असतो, त्यामुळे तोही खूप आनंदात असतो. इकडे मात्र सारंग खाली आल्यावर मात्र सगळेजण खूप खुश होतात, त्याचं कौतुक करतात. दुसरीकडे आजीही त्याची अगदीच कौतुक करते की कसा छान रुबाबात साहेबासारखा सुटाबुटात एकदम मस्त दिसतो आहे. आणि जानकी पण म्हणते भाऊजी एकदम मस्त दिसत आहे बरं का, आणि त्यावर सगळेच जण त्याचं कौतुक करू लागतात. इकडे मात्र आता आजीसुद्धा त्याची दृष्ट काढते आणि त्याचे कौतुक करते. दुसरीकडे आता ऐश्वर्याच्या मनासारखं होत असतं आणि त्यावर आता आजीची तिला साथ नेहमीप्रमाणे असतेच. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश आणि सारंग ऑफिसमध्ये असतात, त्यामुळे आता बोलताना अचानक सारंग ऋषिकेशच्या खुर्चीजवळ बसतो आणि हा व्हिडिओ मात्र ऐश्वर्या सुमित्राला दाखवते आणि त्या गोष्टीचं सुमित्राला फार वाईट वाटतं की ऋषिकेश मात्र त्याला ऑफिसमध्ये सावत्रपणाची वागणूक देतो, म्हणून ती ऑफिसमध्ये त्याच्यासाठी चेअर पाठवते. आणि त्यावर जानकी विचारते, आई तुम्ही नवीन चेअर पाठवली भाऊजींसाठी? तर तेव्हा ती काही उत्तर न देता मध्येच आजी म्हणतात, हो बरोबर आहे, जर तुझा नवरा आम्हाला सावत्रपणाची वागणूक देतो तर आम्ही कशाला हे करायचं. तर मात्र जानकी म्हणते असं काही नाही आहे, आईंनी सांगितलं ना की ते कधीच असं वागणार नाही आणि ऋषिकेश त्यांच्या भावांसोबत असं वागणार नाही, बरोबर नाही, इथे सावत्रपणाचा कुठेच विषय येत नाही. तेव्हा मात्र सुमित्रा तिच्या प्रश्नांवर काहीच उत्तर देत नाही आणि तिथनं निमूटपणे निघून जाते. हे बघताच मात्र आता जानकीला खूपच वाईट वाटतं आणि आजीच्या आणि ऐश्वर्याच्या मनासारखं घडतं. इकडे मात्र सुमित्रासुद्धा दुखावलेली असते आणि ऐश्वर्याच्या आणि आजीच्या प्लॅनमध्ये ती फसते. परंतु आता जानकीलाही असं वाटतं की आईंना असं वाटतं आहे की ऋषिकेश मात्र त्यांच्या भावंडांना सावत्रपणाची वागणूक देत आहे.
मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.